जिल्ह्यात शहीद सैनिक जंजाळ यांचा दुखवटा, तर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचा स्वागत सोहळा. शासनात माणुसकी राहिली की काय असा जनतेचा प्रचंड सवाल उपस्थित होत आहे. जम्मू काश्मीरमध्ये akola जिल्ह्यातील मोरगाव भाकरे येथील प्रवीण जंजाळ हा युवक सैनिक काल आतंकवाद्यांशी लढताना शहीद झाला. akola जिल्हा हा वास्तविक पाहता शहीदांचा जिल्हा म्हणून ओळख आहे. यापूर्वीही जिल्ह्यातील अनेक सैनिक या देशासाठी शहीद झाले आहेत. अशा घटनेत शासकीय संकेत संपूर्णपणे पाळला जातो. समाजात सर्वत्र शोक व्यक्त केला जातो. असे संकेत असताना सुद्धा नुकतेच केंद्रात राज्यमंत्री म्हणून वर्णी लागलेले बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांचा रविवारी जिल्ह्यात सत्कार दौरा संपन्न झाला. जिल्ह्यात रविवार हा सैनिक जंजाळच्या मृत्यूमुळे काळा दिवस म्हणून राष्ट्रप्रेमी नागरिकांनी आपसूक घोषित केला असताना सुद्धा दुसरीकडे मात्र केंद्रीय राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव हे कार्यकर्त्यांचे हार तुरे स्वीकारत असल्याचे दिसून आले आहे. यामुळे मानवीय भावना गहिवरून येऊन माणुसकी हरवल्याचे चित्र रविवारी नामदार जाधव यांच्या akola आगमनाच्या निमित्ताने दिसून आलं आहे. मराठा मंडळ सभागृहात नामदार प्रतापराव जाधव यांच्या जाहीर नागरी सत्काराचे औचित्य दर्शवित महायुतीच्या अनेक आमदार, खासदार, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. सकाळपासूनच akola जिल्ह्यात पावसाने आपला उच्चांक दाखविला असताना ऐन पावसात नामदार जाधव हे अगदी शासकीय विश्रामगृहापासून तर मराठा मंडळ सभागृहापर्यंत सर्वत्र हार तुरे स्वीकारत असताना आढळून आले आहेत. जम्मू काश्मीरमध्ये एकीकडे शहीद सैनिक प्रवीण जंजाळ यांचे शव अकोल्याकडे रवानगी होत असताना दुसरीकडे लगतच्या जिल्ह्यातील केंद्रीय राज्यमंत्री akola जिल्ह्यात येऊन हार तुरे स्वीकारत असतानाचा कॉन्ट्रास्ट या निमित्ताने दिसून आला आहे. अशा प्रकारामुळे नागरिकांमध्ये तीव्र असंतोष उफाळून आला असून अनेक संस्था संघटनांनी या संदर्भात आपला निषेध जाहीर करून आमदार प्रतापराव जाधव यांनी काही तारतम्य बाळगण्याचे आवाहन केलेले आहे. या संदर्भात अनेक पक्ष, संस्था, संघटनांच्या माध्यमातून निषेधाचा वर्षाव सर्वत्रच होत आहे. समाजक्रांती आघाडी akola जिल्ह्याच्या वतीनेही नामदार प्रतापराव जाधव यांच्या या हारतुरे स्वीकारण्याच्या प्रकरणाचा तीव्र निषेध करण्यात आला. तर या संघटनेचे प्रदेश पदाधिकारी उमेश इंगळे यांनी नामदार प्रतापराव जाधव यांच्या या कृत्याचा जाहीर निषेध केला आहे. माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार असल्याचे इंगळे यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे.
नामदार जाधव यांनी मराठा मंडळाच्या आपल्या सत्कार कार्यक्रमामध्ये कार्यकर्ते यांनी आठवण देत शहीद जवान जंजाळ यांना श्रद्धांजली दिली.
नमस्कार, मी उमेश इंगळे, समाज क्रांती युवक आघाडीचा maharashtra प्रदेशाध्यक्ष तथा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो. काल जम्मू काश्मीर येथे akola जिल्ह्यातील प्रवीण जंजाळ हा 24 वर्षीय तरुण भारतीय सैन्य दलात आतंकवाद्याशी लढताना शहीद झाला. तरीही akola जिल्ह्यापासून 100 किलोमीटर अंतरावर असलेले बुलढाणा जिल्ह्यातील गाव, या गावातील प्रतापराव जाधव हे भारत देशाचे आरोग्य राज्यमंत्री आहेत, maharashtra तले खासदार आहेत. तरीही ते आज त्या जवान जो शहीद झाला त्याच्या घरी त्यांनी जाऊन सांत्वन करायला पाहिजे होतं. तसं न करता akola जिल्ह्यात काही राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या सत्काराचं आयोजन केलेलं आहे. तो सत्कार स्वीकारण्यासाठी ते तिथं हजर राहिलेले आहेत. या गोष्टीचा, या घटनेचा मी समाज क्रांती युवक आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. आदरणीय नरेंद्र मोदी जे भारत देशाचे खूप मोठे एक नावाजलेले पंतप्रधान आहेत, त्यांना अशी विनंती करतो की अशा बेजबाबदार आरोग्य राज्यमंत्र्याचा त्वरित राजीनामा घ्यावा. धन्यवाद.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.